हा, अरे बापरे. चला नमस्कार मंडळी, रॉयल रॅम्बो व्लॉग्स मध्ये आपलं परत एका बऱ्या मोठ्या व्लॉग मध्ये स्वागत आहे.
एकवीस किलोमीटर आहे.
आता बऱ्याच दिवसापासून आपण गणपती विसर्जनानिमित्त बाहेर पडलेलो होतो. आपल्या गणपती विसर्जनानिमित्त ज्या आपण ऑर्डर होत्या, आठवडाभर आपण फिरलेलो आहोत फिरलेलो आहोत ऑर्डरी वाजवत.
सात सात दिवसाच्या
तर मग आपल्या फायनली गणपती विसर्जनाच्या ऑर्डरी झालेल्या आहेत आणि आपण आता निघालेलो आहोत घराकडे. किती दिवस रे?
सात.
सात दिवस आपण बाहेरच होतो. जवळ म्हणजे जामनेर, जामनेरतून निफाड, निफाडतून निंबोरा स्टेशन, निंबोरातून पुसद विदर्भात, पुसदतून परत हिवरवाडी, हिवरखेड, हिवरखेड
खेळ नाही रे, गणपती
गणपती,
असं
एखादा गाव कोणता तरी गाव रही का वाटतं, कळवण. अजून म्हणजे चार पाच दिवस आपण डायरेक्ट बाहेरच, घरी पण गेलो नाही काही नाही. आता आपण आहोत एरंडोल मध्ये, आपण जा आता निघालो आहोत घराकडे. मस्त पैकी सहा पाच सहा दिवस पूर्ण जाम झालेलो आहोत. जिथं नदी सापडेल तिथं आंघोळ्या केल्या, जिथं जेवण सापडेल बरं माठ खाल्लं आणि चालणार डांगे डांगे घर. कशा चालणार डांगे डांगे ताई, फक्त रोडे रोडे व्लॉग रे, रस्ता खड्डा रे का कशा रे काय रे त्या दाखवा फक्त तुम्ही आणि मजा घ्या आपली व्लॉगनी. तर मग चला या डांगे डांगे. टायमिंग कसे काय लागी गए भो. हा उशे एरंडोल ना हायवे, एरंडोल ना हायवे बराच आहे भो.
अपडेट किया है. हाँ, जनरल पे गया सर. अबाउट, हाँ अबाउट उधर ये दिख रहा है sir, name O S O I O S version, model name, model number.
Serial number
नाही पारोळा म्हणून उतरला क्या लागलं तुला ओळख.
I don't know. तर मित्रांनो हे कोणतं गाव आहे आम्हाला काय माहिती नाही. चौफुली वरून तुम्हाला जर समजलं असेल तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा कोणतं गाव आहे.
हॅलो, काय रे? नाही नाही, आम्ही आता पारोळा मास पारोळा मास. काय रे?
चला फायनली मित्रांनो पारोळ्यामध्ये पोचलेलो आहोत. जा थोड्या गाड्या खाली करायच्या होत्या, तुम्ही पाहू शकता आपल्या मागच्या गाड्या खाली करायच्या होत्या, त्या खाली केले आहेत म्हणजे लघवीसाठी, बरोबर, दुसरा काही नाही. तुम्ही येडा विचार नका करू. आणि आपलावाला बाकीनी मंडळी शार्कीची गाडी.
गरम होय ताडपत्री.
छान का तिने गोळ्या टाकी दिली आता.
काय नाही सांगितलं ना तेव्हा.
आजाकडे होते रे, आजा होते.
काय गाडीमध्ये
ब्रेक टाइम. मांड्या डायरेक्ट दुखी होण्यात म्हणून आता जरा असा आराम करी घेऊ आहे. कोणता टोलचं काय माहिती भाऊ, कोणता रे?
टोल नाका.
हा मारोळा ना टोल. बेकार गरम पण होई रे ना ते नाही
आम्ही पुरा पार्ट्या करत फिरे तिकडे इकडे चांगले.
आज टाइम सर तर माल नाही.
काय नाही.
काल बी माल होता तर टाइम नव्हता.
अशा
जेवणी नाही होता त्यातनं बराच टाइम होता तो.
गाडी काही पुढे निघी धुळाने पुढे निघाई गाडी.
जेवापेक्षा तिथे पैसा घालतो ते परवडत.
आपण माग आपली वाली आहे सी आर पी निधन नोगी चालणार मस्तपैकी ढांगे ढांगे लागू आता एकदम वजे वजे काय वाजणार नाही सर म्हणून काय टेन्शन नाही. हळूहळू जाऊ एकदम नरा.
पुढे आयडिया लवकर धुळा नव्हता.
अहो घसा काय रीत ना कशा आवाज रे ना.
बाबा.
जाऊ दे.
धुळा नाशिक इकडे सांगा काम पाचशे रुपये घे घे पाचशे सातशे
गुलाबजामुन
लांब.
गुलाबजाम.